संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी होणार म्हणजे होणारच, ही काळ्या दगडावरची रेख आहे. कारण भारतीय राज्यघटना आणि कायदा हे आपल्या जागेवर ठाम असतात आणि संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये जो पुरावा पुढे आला आहे, त्या पुराव्याला परिस्थितीजन्य पुरावा म्हणतात कायद्याच्या भाषेत, सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स. आणि हा परिस्थितीजन्य पुरावा is more than sufficient. यांना फाशी होणार म्हणजे होणार. या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीय राज्यघटना अस्तित्वात आली आणि भारतीय राज्यघटनेमुळे आणि कायद्याच्या तरतुदीमुळे हा समाज सुरक्षित आहे, आम समाज सुरक्षित आहे. आम समाजाचं नशीब घडवण्यासाठी कोणताही राजकीय नेत्याची आवश्यकता नाही. जनरली राजकीय नेत्यामध्ये अशिक्षितांचं, अल्पशिक्षितांचं प्रमाण जास्त असतं. त्यांना माहीत नसतं what is provision of law, कायद्याची तरतूद काय आहे. त्यांना फक्त तपास यंत्रणेपर्यंत हस्तक्षेप करता येतो आणि तपास यंत्रणेपर्यंत दबाव आणता येतो, परंतु त्यांना हे माहीत नाही की कायदा आपल्या जागेवर ठाम आहे. या देशामध्ये फक्त न्यायाधीशाला देवता शब्द म्हटलं जातं, न्यायदेवता. कोणत्याही राजकीय पदाला देवता शब्द लागत नाही. त्यामुळे हे राजकारणात जे वादळ उठलं आहे कालपासून, यांनी त्याची भेट घेतली, त्यांनी याची भेट घेतली, त्यांनी राजीनामा दिला नाही, यांनी राजीनामा घेतला नाही, हे फक्त वृथा वल्गना आहेत. कोणी राजीनामा दिला नाही, कोणी घेतला नाही, तरीही ते ब्रह्मदेवाचे अवतार नाहीत, ते सुपरहुमन नाहीत. त्यामुळे त्यांच्या राजीनामा घेण्या देण्याने काही फरक पडत नाही, कारण त्यांनाच त्यांचं नशीब माहीत नाही, त्यांचंच पद केव्हा जाईल हे त्यांना माहीत नाही, त्यांचीच खुर्ची केव्हा पडेल हे माहीत नाही आणि त्यांचा खेळ खंडोबा केव्हा होईल हे त्यांना माहीत नाही. म्हणून समाजाने किंवा संतोष देशमुख कुटुंबियाबरोबर उभे राहणाऱ्यांनी काही त्यांच्याकडे लक्ष न देण्याची गरज आहे. फक्त न्यायदेवतेवर विश्वास ठेवायचा आहे, कायद्यावर विश्वास ठेवायचा आहे आणि भारतीय राज्यघटनेवर विश्वास ठेवायचा आहे. आता सैनिक समाज पार्टीने फार मोठा गाजावाजा केला नाही. सैनिक समाज पार्टी ब्रेकिंग न्यूजही देत नाही. सैनिक समाज पार्टीपर्यंत असे TV channel किंवा पेपरवाले त्यांची मुलाखत घेण्यासाठी येत नाही. परंतु सैनिक समाज पार्टी ही ठाम आहे. सैनिक समाज पार्टी जातीवादी नाही, जातीभेद नाही आणि हा मानवता आणि मानवता फक्त सैनिक समाज पार्टीचा आत्मा आहे, केंद्रबिंदू आहे. संतोष देशमुख हा मानवतावादी होता म्हणून मानवता वंशज होता, सैनिक समाज पार्टीच्या समाजाचा माणूस होता, म्हणून सैनिक समाज पार्टीने या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आपल्या व्यासपीठावर चिंतन मंथन केलेलं आहे. आणि सैनिक समाज पार्टीमध्ये अनेक तज्ज्ञ, शूरवीर आणि बुद्धिजीवी तज्ज्ञांचं, कायदे तज्ज्ञांचं संकलन आहे आणि त्यामुळे याच्यावर विचार मांडलेला आहे. 2 दिवसापासून जे हा त्याच्या भेटीला गेला, त्या त्याच्या भेटीला गेला, त्यामुळे संतोष देशमुख कुटुंबियावर अन्याय होईल अशी शंका जी उत्पन्न होत चालली आहे. त्यामुळे मी ह्या सर्व महाराष्ट्रातील जनतेला अवगत करू इच्छितो की संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी होणार म्हणजे होणारच आहे, विदाऊट एनी हेजिटेशन, कोणतीही शंका बाळगायची गरज नाही. आणि सैनिक समाज पार्टीने एक टीम तयार केली आहे, संतोष देशमुख सेना नावाची टीम तयार केली आहे आणि ही टीमच सैनिक समाज पार्टीची ही टीम, ही सेना संतोष देशमुखांच्या कुटुंबाच्या पाठीमागे खंबीर उभी आहे, कायद्याच्या ज्ञान उभे आहे आणि कायदे तज्ज्ञ आहे आणि त्यामुळं त्यांना कायदेशीर प्रोटेक्शनसाठी ही सेना कार्यरत राहणार आहे. त्यामुळे त्यांनी घाबरण्याचं कारण नाही. कोणत्याही ब्रेकिंग न्यूजने किंवा भेटीने व्हायबल होण्याची गरज नाही. सैनिक समाज पार्टी आपके साथ आहे, तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.